नमस्कार, कथेचे वटवृक्ष ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पावसाची कथा घेऊन आलेलो आहे. सांजवेळेचा पाऊस, ढग दाटून आले होते. मन अस्वस्थ होत होते. हृदयात धडधड वाढत होती. तेवढ्यात टणटण असा सुंदर ओळखीचा घंटानाद माझ्या कानात घोसळला. मी हळूच मागे वळून पाहिलं. तिने देवाच्या पाया पडली आणि परत ती आपल्या नेहमीच्या तोऱ्यात वळून चालू लागली. सुंदर हवेत उडणारे मोकळे केस, कपाळाच्या मध्यभागी नाजूक टिकली, गळ्यात एक नेकलेस, कानात नाजूक झुमके, चेहऱ्यावर नाजूक पण चंद्राप्रमाणे तेज. तिचे ते सौंदर्य मी डोळ्यात न्याहाळत होतो. तोंडावर आलेले केस बाजूला सारत ती मंदिरातून बाहेर पडली. मंदिरासमोर असलेली एक झाडाजवळ काठोरे घेऊन बसलेल्या एका इवल्या याचकाला तिने आपले पर्समधून एक बिस्किट आणि वडापाव बाहेर काढून त्या इवल्या याचकाच्या हातात देऊ केला. त्याने तो घेऊन पटकन खाऊन टाकला. त्याच्या चेहऱ्यावरील तेज पाहून आकस्मिक तिच्या चेहऱ्यावरचे तेज आणखीन झळकले. एकदम रिमझिम बरसात होऊ लागली. त्या मुलाने वर आभाळाकडे पाहिले. नकळत त्याचा चेहरा भिजण्याची चिंता दिसू लागली. तिने आपल्या पर्समधील छत्री काढली आणि त्या मुलाला देऊ केली. त्याचा चेहरा परत उजळला. ती तेथून एका छोट्या पायवाटेने जाऊ लागली. पावसाने तिला पूर्ण भिजवलेले होते. हळूच केस फिरवत, पाणी उडवीत तिला एक वेगळा आनंद मिळत होता. ती आता पूर्णपणे भिजलेली होती. एकदम तिचा पाय लडखडल्या. नीट पाहिलं तर तिची चप्पल तुटली होती. तिने चप्पल काढून हातात घेतली. एक हातात चप्पल घेऊन आणि दुसऱ्या हातात धुंद कळ्या आणि वेलींना ती गोंजरू लागली. सुंदर असणाऱ्या एका कुत्र्याच्या पिल्लाला तिने उचलूनही घेतलं. त्याच्यावरून प्रेमाने मायेने हात फिरवू लागली. चालता चालता अचानक तिचा पायात काटा रुतला. पळत जाऊन तो काटा काढावा असे माझ्या मनात आले, पण नंतर मी स्वतःला सावरले. तिने हळूच पाय उचलून तो काटा अलगदपणे काढून टाकला. गजाआड जाणाऱ्या त्या सूर्याच्या दर्शनात तिचे ते मनमोहक रूप मी डोळ्यातून न्याहाळू लागलो. तिने परत आपल्या नाजूक पावलांना चालायला सुरुवात केली. थोड्या वेळाने तिने एका झाडाजवळ असणाऱ्या एका छोट्या बेंचवर तिने विसावा घेतला. आपल्या प्रेमाचा इजहार करण्याची हीच योग्य वेळ असे म्हणून मी आपल्या खिशातला एक छोटा टेडी बाहेर काढला. दबक्या पावलांनी मी तिच्या दिशेला जाऊ लागलो.
ती समोर उडणाऱ्या फुलपाखरांना एका छोट्या मुलीप्रमाणे निहाळत होती. मी तिच्या समोर गेलो, गुडघ्यावर बसलो. मला तू खूप आवडतेस. आणि तो टेडी मी तिच्या हातात ठेवला. मी तुला आवडतो का? तिने डोळे बंद केले. तिने फक्त मान डोलावून आपला होकार कळवला. मी आनंदाने डोळे बंद करून देवाचे आभार मानले. तेवढ्यात पो पो अशा कर्कश आवाजाने डोळे उघडले. मी अजून त्या रिमझिम पावसात एकटा उभा होतो. ती समोरून उठून बसमध्ये चढत होती. हे परत नेहमीप्रमाणचे स्वप्न हे मला उमगले आणि मी स्वतःच्या भाबड्या प्रेमावर हसलो. नेहमीप्रमाणेच आज देखील आपल्या प्रेमाचा इजहार अपुराच राहिला होता. मी परत त्या जाणाऱ्या गाडीकडे पाहत होतो. ती गाडी माझ्यासमोरून जाऊ लागली. ती विंडो सीटमध्ये बसली होती. तिने माझ्याकडे पाहत स्मितहास्य केले, जसं की तिला माहीत होते की मी संपूर्ण रस्ता तिच्या मागे उभा होतो. हळूहळू ती बस माझ्या नजरेसमोरून दूर जाऊ लागली. मी हातातल्या त्या टेडीला न्याहाळत होतो. आज देखील त्या पावसात त्या टेडीला मी न्याहाळू लागलो. आज राहून गेले, पण उद्या तू नक्की तिच्या हातात असशील, असे मी त्या टेडीला आणि माझ्या भाबड्या मनालाही समजावू लागलो. रिमझिम बरसणाऱ्या त्या पावसात मी एकटा भिजत होतो. ती रात्र पाहता पाहता संपून गेली. मी परत आपल्या वाटेला लागलो. थोडा पुढे गेल्यावर मी आपल्या नेहमीच्या जागेवर बसलो. थोड्या वेळाने परत आवाज आला, टनटन. तो वाजणारा घंटानाद ऐकू आला. मी वळून पाहिले तर तीच होती. आजही हिला आपल्या मनातील सांगायचे म्हणून मी थोडा टेडीला हातात घेतले आणि तिच्या मागे चालू लागलो. एक दिवस तिने स्वतःहून मला विचारले, माझ्याशी लग्न कराल? मला तुम्ही खूप आवडतात. माझी तर बोलतीच बंद झाली. फक्त मान डोलावून मी हो असा इशारा दिला आणि तिने मला घट्ट मिठी मारली. तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता. रोज त्या क्षणाची मी वाट बघायचो, तर आज देवाने मला ते क्षण माझ्या पदरात अलगद आणून ठेवून दिली. आपण किती एखाद्या गोष्टीच्या मागे धावतो आणि आपल्याला कळतच नाही की ती गोष्ट आपल्याच मागे धावत आहे. कथा आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.